Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला तुरीच्या शेंगा कशा उकळायच्या त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी अर्धा किलो तुरीच्या चांगल्या जाड शेंगा आणलेल्या आहेत. आता त्या शेंगा तीन चार पाण्याने चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. तर बघा, त्याच्यात पाणी टाकलेलं आहे आणि तीन चार पाण्याने चांगल्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता एक कुकर घ्यायचा, कुकरमध्ये धुतलेल्या शेंगा टाकून द्यायच्या. अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि या शेंगा चवीला खूपच छान लागतात आणि हिवाळ्यामध्येच मिळतात. त्याच्यासाठी आपण हिवाळ्याला हिवाळ्यामध्ये शेंगा भरपूर शेंगा आणायच्या आणि खायच्या. हे बघा, आता मी शेंगा धुतलेल्या आहेत. आता कुकरमध्ये टाकून घेते. शेंगा चांगल्या आणायच्या, अगदी स्वच्छ निवडून घ्यायच्या आणि नंतर धुवायच्या. जाड शेंगा आणायच्या म्हणजे त्याच्यामध्ये तुरीचे दाणे छान निघतात. आता कुकरमध्ये शेंगा टाकून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये अर्धा तांब्या पाणी टाकायचं आणि दोन चमचा मीठ टाकायचं आणि गॅसवर तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. गॅसवर तीन शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या. हे बघा, कुकरचं झाकण लावलेलं आहे. आता गॅसवर शेंगा शिजायला ठेवलेल्या आहेत. खूपच छान लागतात ते शेंगा, करून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे. लहानांपासून तर मोठ्यांना खूप आवडेल अशी रेसिपी आहे. आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. शेंगा आपल्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता आपण एका टोपलीमध्ये शेंगा काढून घ्यायच्या. ते खालचं पाणी पूर्ण फेकून द्यायचं. हे बघा, टोपलीमध्ये शेंगा काढून घेतलेल्या आहेत. अगदी मऊ असे शिजलेल्या शेंगा आहेत. जास्त मीठ पण टाकायचं नाही, नाहीतर खारट लागतात. हे बघा, किती छान शेंगा शिजून तयार झालेल्या आहेत. हे बघा, किती छान मऊ दाणे शिजलेले आहेत. मऊ शिजून घ्यायच्या म्हणजे त्या चवीला खूप छान लागतात. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, खात राहा. खूपच छान आणि भरपूर येतात. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.